छत्तीसगडमध्ये पोलीस आणि सीआरपीएफने संयुक्तपणे राबवलेल्या मोहिमेला मोठं यश मिळालंय. नारायणपूर अबुजमाड भागात झालेल्या चकमकीमध्ये आठ नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. या मोहिमेदरम्यान एक जवान जखमी झाला असून त्याला उपचारासाठी लष्कराच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. नारायणपूर, कोंडागाव, कांकेर, दंतेवाडा या भागात डीआरजी, एसटीएफ आणि आयटीबीपीची त्रेपन्नवी बटालियन संयुक्तपणे मोहीम राबवत आहे. गेल्या दोन दिवसांपासून या भागात सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या चकमकीत आठ नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. अजूनही कुतुल, फरसबेडा आणि कोडतामेटा या भागात चकमक सुरू आहे. नारायणपूरचे एसीपी प्रभात कुमार यांनी या बातमीला दुजोरा दिलेला आहे. दरम्यान छत्तीसगड पोलीस आणि सुरक्षा दलाचे जवान नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी सातत्याने संयुक्तपणे मोहीम राबवत आहे. या मोहिमांना यशही मिळत आहे. यंदाच्या वर्षी आतापर्यंत एकशे वीस नक्षलवाद्यांना यमसदनी धाडण्यात आलेला आहे. सर्वाधिक नक्षलवादी बिजापूर जिल्ह्यात मारण्यात आलेले आहे. आज पुन्हा आठ नक्षलवाद्यांचा या ठिकाणी खात्मा करण्यात आला आहे.